सुप्रिया सुळे बोलतायत, थेट जाऊयात.
पार्टीनी आरोप केले असतील आणि आरोप मी नाही, मी कधीच कुणावर आरोप करत नाही. डेटा असल्याशिवाय मी कधीही बोलत नाही, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे, मग मी जबाबदारीने बोललं पाहिजे. त्यामुळे भ्रष्टाचारावर जे आरोप त्यांनी केले त्या भ्रष्टाचाराच्या आरोपाबरोबर आज तुम्ही त्यांना तुमच्या वॉशिंग मशीनमध्ये काय करायचं म्हणायचे तुम्ही म्हणा. मग मला भ्रष्ट जुमला पार्टीला एकच प्रश्न विचारायचा आहे, मग तुम्ही ज्यांच्यावर आरोप केले ते भ्रष्टाचारी होते का नाही? मग जर खरे आरोप असतील तर काय करायचं? हे आदरणीय मोदीजींनीच आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये शिकवलं की न खाऊंगा न खाने दूंगा. हा एक भाग झाला. नाही तर दुसरा भाग असा आहे की तुम्ही स्वतःच्या राजकारणासाठी आमच्यावर खोटे आरोप केले, तर आज भ्रष्ट जुमला पार्टी किंवा भारतीय जनता पक्षाने आमची माफी मागितली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की हो, आम्ही राजकीय कारणांसाठी तुमच्यावर खोटे भ्रष्टाचाराचे आरोप केले. लोकांनी दोन हजार चौदा मध्ये का त्यांना मतदान केलं? त्यांना एक बदल हवा होता. कोयले काली काय काँग्रेस काली आहे कोयले में, काय झालं हो पुढे त्याचं? काय झालं मला सांगा ना. कोळशामध्ये काँग्रेसमधला एक तरी माणूस गेला दहा वर्षात पकडला गेला का? काय भ्रष्टाचार होता का? काय प्रूफ आणलं? काय नाही. टू जी स्पेक्ट्रमवर एवढा मोठा हल्ला चढवला, दहा वर्ष झाली ना त्यांच्या सरकारला. आणि मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा, आज आपणही तेव्हा नगरसेवक होता प्रशांत दादा, तुम्ही मी पुणे जन्मापासून पाहिला, माझा जन्म इथे झालाय या शहरामध्ये, माझी प्रत्येक सुट्टी या पुण्यामध्ये गेली. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मी हा प्रश्न अनेक ठिकाणी विचारते, पाचच गोष्टी करू, बाकीचा हिशोब सोडा, की ह्या पुण्यामध्ये वीज कोणी आणली तर काँग्रेस पक्षाच्या विचाराने आणली. ह्या पुण्यामध्ये शिक्षण कोणी आणलं तर शाळा कॉलेज त्याच काळात झाल्या. ह्या ह्या पुण्यामध्ये मोठे रस्ते, नवीन ब्रिजेस, माझी माझी चॅलेंज आहे भ्रष्ट जुमला पार्टीला, गेल्या पाच वर्षात मला वाटतं एकच ब्रिज झालाय, करेक्ट? एक. ह्या त्या काळातली धरणं असतील, पाण्याच्या योजना असतील, त्या कुणाच्या काळात झाल्या? या भागातली मला आठवतंय कमलनाथजी मुका युडीचे मंत्री होते तेव्हा धनकवडीला साडेसातशे कोटी रुपयाचा आपण सगळ्यांनीच मिळून त्या काळात तो निधी आणला होता माझ्या लोकसभा मतदारसंघात. हा हा जे एन एन आर आठवतो आपल्याला टू थाउजंड एट मध्ये ते आलेले निधी आहे तिथे. फिल्टरेशनचा प्लांट माझ्याच काळात आले, मी जेव्हा खासदार होते तेव्हा. म्हणजे पाणी काँग्रेसने आणलं, रस्ता काँग्रेसने आणला, ट्रेन काँग्रेसने आणली, मेट्रोची सुरुवात पण काँग्रेसने. माझा जरा मेट्रोबद्दल माझं मत थोडंसं वेगळं आहे, त्याच्यावर मी स्पष्टपणेच बोलीन. पण या पीएमटी कोणाच्या काळात आली? शाळा, कॉलेज, हॉस्पिटल कोणाच्या काळात झालं? माझं रोटी कपडा और मकान, गटर मीटर वॉटर सब काँग्रेस ने किया, फिर आपने क्या किया? सत्तर सालाचा हिशोब आम्हाला विचारता तो ज्या शाळेत तुम्ही शिकला ना लिहायला वाचायला आणि आम्हाला प्रश्न करायला, तो ह्या काँग्रेसनेच बनवलेला आहे. आणि मला अभिमान आहे की तुम्ही प्रश्न विचारता, आम्ही त्यांच्यासारखे नाही. मी काय केलं, माझं निलंबन केलं, मी या देशातली data speaks for itself, माझ्यासारखा रेकॉर्ड नाही कोणाचा पार्लमेंटमध्ये. मी उगाच निवडून जात नाही किंवा दुपारी गायब पण होत नाही. मी फुल टायमर आहे तिकडे. आणि कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या माणसालाही विचारा, कारण का मी त्याच्याशी वैयक्तिक लढायला जातच नाही. माझी वैचारिक लढाई आहे भारतीय जनता पक्षाची, वैयक्तिक कुणाचीच नाही. कशासाठी लढाई करीन वैयक्तिक? वैचारिक लढाई आहे आमची. ते अंधश्रद्धा पसरवतात. मी माझी श्रद्धा माझ्या पांडुरंगावर आहे, पण ते माझं पर्सनल आहे, त्याच्यात तुम्ही कोणीच नाही आहात. माझा नवरा मुलं पण नाही, ते पांडुरंग आणि माझा डायरेक्ट आहे, कोणी मध्यस्थी नाही. ती माझी श्रद्धा आहे त्याच्यावर, पण माझी अंधश्रद्धा नाही. मी नाही तुम्हाला म्हणणार असं करा प्रशांत दादा पाच किलो पेढे आणा आणि असं करूया म्हणजे मी पुढच्या वेळेस निवडून निवडून मायबाप जनता ठरवते. कष्ट करा, कामं करा, पार्लमेंटरी परफॉर्मन्स करा, मेरिटवर पास व्हा. आणि आज हे अंधश्रद्धा, श्रद्धा तुमच्या पद्धतीने तुमच्या घरात करावं, काही मला प्रॉब्लेम नाही. माझी अंधश्रद्धा जी या राज्यात, मग सायंटिफिक तर शिकलो कशाला आम्ही? जर अंधश्रद्धा पसरायची असेल, एखादा माणूस काहीतरी ते चिठ्ठी काढून आपलं आयुष्य ठरवत असेल, तर मनगट आणि मेंदू कशासाठी आहे मग तो? आणि तुमची पिढी माझ्या, मी सगळ्यांना सांगते, आम्ही कपड्यांनी मॉडर्न आहोत, पण आमच्यापेक्षा प्रगल्भ तुम्ही आहात. तुमची पिढी आमच्यापेक्षा कमी मॉडर्न आहे असं आम्हाला वाटतं. हे आम्ही चुकीचे आहोत. याचं कारण आज या राज्यातला ज्येष्ठ नागरिक यांनी जब्बार पटेलचे सिनेमे पाहिले जे अहेड ऑफ टाइम होते. उंबरठा सिनेमा तुम्ही पचवला सोशली, आज दाखवला ना तो सिनेमा तर दगड मारतील त्या थिएटरमध्ये, सांगा मला, हो की नाही? How progressive, तुम्ही किती प्रोग्रेसिव्ह होता. आम्ही कपड्यांनी मॉडर्न झालो, शिकलो तुमच्यापेक्षा जास्त, पण आम्ही आमची पिढी आणि माझ्या नंतरची तर पिढी पुरी आज उलट्या दिशेने चालली. सगळे चालत चालले बिना चपलेचे. कुठे चालला बाबा? चालत नाही नाही का आज काहीतरी हा वार आहे आणि तो वार आहे. अहो सगळे वार चांगलेच असतात. चांगलं काम करायला वेळ नाही बघायला लागत. मन अच्छा और साफ होना चाहिए. हे तुम्ही आम्हाला शिकवलं, आम्ही आमच्या पुढच्या पिढीला शिकवायला कमी पडलो, हे मी प्रांजळपणे कबूल करते. जेव्हा मी टीव्हीमध्ये लोक काय वागतात ते बघते. हे सुषमा स्वराजांनी नाही आम्हाला शिकवलेलं पार्लमेंटमध्ये, ना अरुण जेटलींनी शिकवलं, ना राजनाथ सिंगजी. त्यांनी ही श्रद्धाच शिकवली, त्यांनी अंधश्रद्धा कधीच शिकवली नाही. त्यांनी मर्यादा पुरुषोत्तम राम आम्हाला शिकवली. तो माझ्या आईने शिकवला. प्रत्येक गोष्टीला मर्यादा ही असलीच पाहिजे आणि त्या मर्यादेतच आपल्या चौकटीमध्ये ती श्रद्धा असली पाहिजे. सायंटिफिक टेम्पर, पंडित जवाहरलाल नेहरू यांना का सगळ्यात दुखतात, त्यांना सारखं ते पार्लमेंटमध्ये आम्हाला सांगतात नेहरूरियन ब्लंडर. अहो मोठा नेता होता, नेत्याने ब्लंडर केलं ते एक आहे, बाकीचं विसरला तुम्ही. म्हणजे एक काहीतरी पत्र त्यांनी लिहिलंय करायचं आणि नव्याण्णव सगळं बंद करून टाकायचं. या राज्यामध्ये मी कालच भोरला एका शाळेत गेले होते भाषण करायला. प्रत्येक मुलांनी एक पुस्तक जे आयुष्यात वाचलं पाहिजे, that is Discovery of India.